निवृत्ती हा शब्द जरा ना थोडासा डिप्रेसिंग शब्द वापरतो आपण. ह्याकडे सेकंड इनिंगची तयारी म्हणून जर बघितलं तर अधिक पॉझिटिव्हली आपण याकडे बघू शकतो.
निवृत्तीसाठीचं नियोजन यामध्ये आम्ही फक्त आर्थिक बाबींचाच विचार करणार नाही आहोत, तर आपण मानसिक पातळीवर, आर्थिक बाबींवर अशा आणि आरोग्य आरोग्य तुमचं निवृत्तीनंतर कसं असावं त्यासाठीचं प्लॅनिंग आधीपासून, तशा तीनही मोठ्या पातळ्यांवर आपण आत्ता संवाद साधणार आहोत संवेदनच्या माध्यमातून.
फक्त एकच आर्थिक एके आर्थिक एकाच मुद्द्यावरती जर आपण कॉन्सन्ट्रेट करून हा आयुष्याचा पेपर दिला तर नातेसंबंध, वैवाहिक नातं, पुढच्या पिढीबरोबरचं नातं, आपली हेल्थ, आपली मानसिक स्थिती आणि आपण काय काम करायला या जगात जन्माला आलोय त्याला आपण जस्टिस दिलाय का? ज्यावेळेला बाप आणि मुलाचं कॉन्फ्लिक्ट असं चालू असतो त्यावेळेला आईचं ब्लड प्रेशर वर खाली होणं तर साहजिक आहे.